हाय हॅलो फ्रेंड, कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आणि हा व्हिडिओ जे आहे तो स्किप न करता असाच व्हिडिओ कंटिन्यू पुढे पाहत राहा. आणि रिक्वेस्ट आहे फ्रेंड्स की व्हिडिओ जेवढं होईल तेवढं शेअर पण करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर मी तुमच्यासाठी एक रोज नवीन काही ना काही रेसिपी घेऊन येतच आहेत. आजही घेऊन आलेली आहे. तर आज मी बनवणार आहे, कैरी घेतलेला आहे आणि आतापर्यंत धुतलेले नाहीये. तर कोणती रेसिपी आहे तर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहिल्याच्या नंतरच कळणार आहे. चला तर मग फ्रेंड्स, इथं मी घेतलेले आहे कैरी घेतलेली आहे. तुम्हाला जेवढी हवी तेवढी तुम्ही घेऊ शकता. इथं मी फक्त 2 ते 3 कैरी घेणार आहे, पण आधी सर्वात आधी ह्याला मिठाने धुवून घेणार आहे. चला तर तुम्हाला दाखवते. आपल्याला जेवढे होईल ना तेवढे फ्रेंड्स कच्ची कैरी घ्यायची आहे. की आपली रेसिपी जी आहे ना कच्ची कैरीचीच आहे, अजिबात मिस करू नका. तुम्हाला पूर्ण रेसिपी पाहिल्याशिवाय कळणार नाही मी काय बनवते ते. चला तर मग इथं मी घेतलेले आहे 2 ते 3 आपली कच्ची कैरी. तर आपण घेऊया मीठ घेऊया आणि थोडीशी मिठाने आपल्याला चोळून घ्यायची फक्त, कारण तुम्हाला तर माहितीच आहे जंतू वगैरे असतात, ते पावडर वगैरे लावलेली असते लवकर पिकण्यासाठी. तर आपल्याला ही जी आहे ना चांगल्यापैकी आपण चोळून घेऊया आधी. नंतर तुम्ही इकडे पाहत असाल कशा प्रकारे स्वच्छ निघलेली आहे आपली. ही पण जी आहे ना ते पण धुवून घेऊया. तर इथं मी आहे ना ही जी कैरी आहे ना धुवून घेतलेली आहे. तर त्याला मी कॉटनचा कपडा घेतलेला आहे. कॉटनच्या कपड्याने छानपैकी आपण पुसून घेऊया. तुम्ही अजून ओळखलं का नाही काय माहिती रेसिपी मी कोणती बनवत आहे, कारण आता उन्हाळा इतका कडक चाललेला आहे, घराच्या बाहेर पडणं म्हणजे खूप अवघड. तर हे तर मी जी आहे आपली कैरी सोलून घेतलेली आहे आणि हे तोंड का कापून घ्यायचं आहे, त्याला चीक आहे ते चीक आपल्या रेसिपीमध्ये नाही पाहिजे, त्यासाठी काढून घ्यायचं. इथं मी 2 घेतलेला आहे, आणखीन एवढी चिरून घेते. ओके, कापून झालेला आहे. तर ह्या आपल्या ज्या कैऱ्या आहेत तशा झालेल्या आहे एकदम परफेक्टली. काढून घेऊया, याचा उपयोग नाही, टाकून देऊया.
तर तुम्ही पाहिलंच असेल की कैरीवरची जी साल आहे ते मी काढून घेतलेली आहे आणि त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे आणि जी त्याची आतमध्ये जी कुई वगैरे होती ती साईडला काढून घेतल्याच्या नंतर मी इथं जे तुकडे करून घेतले होते ते तुकडे जे आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकल्याच्या नंतर थोडंसं नॉर्मली पाणी टाकायचं आहे. खूप असं पाणी टाकायचं नाही, आपल्याला एकदम प्युरी जी आहे तर परफेक्ट अशी पाहिजे. कारण ज्यावेळेस आपण ह्याला आटवणार आहे तर त्यावेळेस खूप वेळ लागवण्यासाठी गॅसचा खूप वाया नाही गेला पाहिजे. त्यासाठी आपल्याला जे आहे तर पाण्याचा वापर इथं कमी करायचा आहे. मिक्सरमध्ये जे तुम्ही पाहता असाल की प्युरी मी खूप छान अशी मौसूद करून घेतलेली आहे. तर तुम्ही इथं पाहता असाल की चाळण घेतलेली आहे. मी चाळण पण कशासाठी पाहिजे ते पण तुम्हाला दिसत आहे की आपल्या चाळणीच्या साहाय्याने जे काय आहे आपलं कैरी जी मिक्सरमध्ये प्युरी करून घेतलेली आहे त्याला ना पूर्ण अशी गाळून घ्यायची आहे. कारण जी त्याच्यामध्ये काही बारके बारके छोटे मोठे तुकडे राहतात ते पण साईडला निघले पाहिजे. साली वगैरेचा तुकडा वगैरे पण काही नाही गेला पाहिजे. एकदम प्युरी जी आहे तर परफेक्ट अशी मौसूद झालेली पाहिजे. तुम्ही ओळखलं का नाही काय माहिती की मी कोणती रेसिपी बनवत आहे. तर पूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, कारण व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर तुम्हाला खूप छान अशी रेसिपी पाहायला भेटेल. तर इथे तुम्ही पाहता असाल की जी मी प्युरी आहे ना खूप छान अशी काढून घेतलेली आहे आणि एकदम परफेक्ट अशी झालेली आहे. तुम्ही पाहता असाल की इथं आपल्या ज्या कच्च्या कैरीची पेस्ट आहे ना त्याच्यामध्ये मी 1 कप पूर्ण 1 कपच साखरचा वापर केलेला आहे. मी जास्त काय टाकलेला नाहीये. 1 कप साखर घेतल्याच्या नंतर थोडंसं चवीपुरतं मीठ ॲड केलेलं आहे आणि 1 चमचा जी आहे पूर्ण भरून चाट मसाला घेतलेला आहे. तर चाट मसाला इथे घेतलेला आहे, 1 चमचाभर घेतलेला आहे. जर तुम्हाला पाहिजे नसेल तुम्ही ह्याच्यामध्ये जिरीचं पावडर सुद्धा टाकू शकता. तर इथे मी टाकलेलं नाहीये, तर इथं फक्त मी चाट मसाला घेतलेला आहे. पूर्ण मिक्स करून घ्यायचा आहे, एकसारखा झालेला आहे आपला. गॅसचा फ्लेम चालू करून घेतलेला आहे आणि कढई ठेवल्याच्या नंतर कढई तापलेली आहे आणि तुम्ही इथं पाहत असाल की जी आपण कच्च्या कैरीची प्युरी एकदम मसाले वगैरे टाकून प्युरी रेडी केलेली आहे तर ते आपल्या कढईमध्ये टाकत आहे. आणि तुम्ही इथं पाहता असाल की मी पाण्याचा वापर जवळपास 2 ते 3 चमच्याचा इथं वापर केलेला आहे. पाणीचा जास्त वापर केलेला नाही, कारण पाणी जेवढं आपण टाकू तेवढं हे जे बॅटर आहे आटायला वेळ लागतो, त्यासाठी मी जी इथं आहे पाण्याचा वापर कमी केलेला आहे. आता ह्याला पूर्ण असं आटून घेत आहे आणि आता ह्याच्यामध्ये कैरी म्हणलं की नंतर हिरवा कलर थोडासा आपल्याला उठून यावा त्यासाठी इथं मी घेतलेला आहे फ्रूट कलर. एकदम नॉर्मली जवळपास अर्धा चमच्याच्या खाली म्हणलं तरी काही हरकत नाही. एकदम नॉर्मली इथं फ्रूट कलर ॲड केल्याच्या नंतर तुम्ही इकडं पाहता असाल कशा प्रकारे मिक्स झालेलं आहे.
आणि चाट मसाला टाकल्याच्या नंतर खूप चटपटा असा टेस्ट येतो. आणि नंतर थोडासा जे आहे ना, इथं मी टाकलेला आहे एकदम नॉर्मली थोडंसं होममेड मसाला टाकलेला आहे, म्हणजे लाल तिखट वगैरे टाकलेला आहे. जर तुम्हाला पाहिजे नसेल तुम्ही टाकू शकता, जर ऑप्शनल आहे तर काही हरकत नाही, नाही टाकलं तरी. इथं मी टाकलेलं आहे आणि खूप असं फ्लेवर गोड, आंबट, तिखट असा एक फ्लेवर येतो. इकडं पूर्ण जे आपलं आहे ना आंब्याचं कच्च्या कैरीचं जी पेस्ट आहे ना पूर्ण आटवून झालेलं आहे. एक प्लेट घेतलेली आहे, थोडंसं त्याला तेल लावलेलं आहे. तर तेल कशासाठी, ज्यावेळेस आपण 1 ते 2 दिवस ह्या बॅटरला सुकवण्यासाठी ठेवतो त्यावेळेस आल्ह्यात आपली जी पोळी, आता कच्च्या कैरीची पोळी म्हणली तरी काही हरकत नाही, एकदम इझिली निघून जाईल. त्यासाठी थोडंसं तेलाचा वापर केलेला आहे. तर इकडं जी बॅटर मी ताटामध्ये काढून घेतल्याच्या नंतर पूर्ण एकसारखं लेवल केलेलं आहे. तर लेवल जी आहे ते एकसारखी करून घ्यायची आहे, कुठं पातळ कुठं जाड असं ठेवायचं नाही, तर पूर्ण एकसारखं करून घ्यायचं आहे. कारण आपली जी वडी आहे ना, वडी खूप छान अशी बनते. तर फायनली आता मी बोलूनच टाकते, मी बनवत आहे कच्च्या कैरीची कॅन्डीज. तर सगळ्यांना आवडणार आहे, लहान मुलांना, मोठ्यांना, सगळ्यांना आवडणार आहे. आणि कैरी हा सगळ्यांनाच खूप आवडते. आणि त्यापेक्षा जर आणखीन त्याच्यापेक्षा टेस्टी जर काही कैरीपासून बनवत असेल तर खरंच ना खायला मजा येते का नाही. तर हे तर मी 2 दिवस माझे जी कैरीची ही आहे ना पोळी एकदम उन्हामध्ये ठेवलेली होती आणि त्याला मी चांगलीपैकी रेडी झालेली आहे. ह्याला 1 ते 2 दिवस आहे ना उन्हात वाळवा, नाही तर मग फॅनच्या खाली जरी ठेवलं तर काही हरकत नाही. तुम्ही तर पाहत असाल की थोडंसं मी कट करून घेतल्याच्या नंतर इकडे तुम्ही पाहत असाल की माझी जी कच्च्या कैरीची जी पोळी आहे ना एकदम व्यवस्थित निघलेली आहे. तर आपण एका तर इथं मी चॉपरवरती ठेवलेले आहे, कारण मला इझिली अशी कट करता येईल त्यासाठी. तर आपल्याला तुम्हाला जे शेप हवा आहे ते त्या शेपमध्ये तुम्ही इथं कट करू शकता. तर इथं मीच चौकोनी कट करणार आहे. तर तुम्ही इकडे पाहत असाल की कशा प्रकारे माझे ज्या कच्च्या कैरीची जी कॅन्डीज तयार होत आहे, तुम्ही इकडे पाहत असाल की इझिली अशा कट झालेला आहे, जेली टाईप झालेला आहे. खायला तर तुम्ही पहा, जर जर टेस्ट केली ना तुम्हाला कळेल की खरंच कैरीपासून इतकी छान रेसिपी बनवू शकते का. आणि एवढ्या उन्हाळ्यात जर तुम्हाला काही थंडगार खाऊशी वाटत असेल तर ही थंड पण आहे आणि खूप छान पण लागते. जेवणाच्या नंतर तुम्ही खाऊ शकता. कुठं तुम्ही ट्रॅव्हल्समध्ये जर जायचं असेल तुम्ही घरच्या घरी बनवून घेऊन जाऊ शकता. एकदम खूप छान असे टेस्टी वगैरे होतात. तर मी ह्याची जी लेंथ आहे ना ते असे म्हणजे खूप जाड वगैरे ठेवलेली नाही, एकदम मीडियम ठेवलेली आहे. कारण उन्हात म्हणजे जेणेकरून वाळण असं ह्या पद्धतीने ठेवलेली आहे.
तर जेली टाईप झालेली आहे आपल्या कच्च्या कैरीची जी कँडीज आहे ना, खूप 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 छान झालेली आहे. फायनली डिश पण माझी रेडी झालेली आहे. तर तुमच्यासाठी एक मी तोडून पण दाखवणार आहे की फक्त असं दिसावं का नाही की रेसिपी कुठं फसन काय असं ना काही नाही, एकदम परफेक्ट अशी बनते. फक्त व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ पूर्ण बघूनच रेसिपी बनवा, तुम्हाला सगळं त्यातले काय आहे ते कळेल. तर तुम्ही इकडे पाहत असाल कशा प्रकारे सगळीकडे एकसारखी साईज झालेली आहे. आणि फायनली तिकडे मी डस्ट केलेला आहे शुगरचा आणि खूप अशी माझी डिश आहे रेडी बनवून झालेली आहे. तर कशी वाटली माझी कच्च्या कैरीची कँडीज? तर फायनली डिश झालेली आहे आणि हा व्हिडिओ मी जी आहे ना इथंच एंड करते. तर ज्यांनी ज्यांना हा व्हिडिओ माझा पाहिला असेल त्यांचा मनापासून आभार मानते आणि हा व्हिडिओ इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया रोज असं नवीन काही ना काही रेसिपी सोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घेता, सर्वात महत्त्वाचं खात राहा आणि जेवढं होईल तेवढं फ्रेंड्स प्लीज शेअर करायला पण विसरू नका.